नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी G N M, A N M किंवा परत बी एस सी नर्सिंग बेसिसवर स्टाफ नर्स या पदासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला या ठिकाणी साठ प्रश्न तुमच्या नर्सिंग फील्डचे विचारले जातील आणि बाकीचे जे चाळीस आहेत ते नॉन नर्सिंगचे असतील. इतरत्र तुम्ही कुठल्याही भरतीमध्ये अर्ज केला असेल तर तुमचा जो काही सिलेबस आहे तो त्या ठिकाणी पन्नास टक्के असणार. म्हणजे जसं की शंभर प्रश्नाचा जर पेपर असेल तर एक्झाम्पल सांगतोय, कुठल्या भरतीला साठ प्रश्न तुमच्या नर्सिंग फील्डचे असतील किंवा चाळीस प्रश्न या ठिकाणी तुमच्या फील्डचे असतात. ओके, सो त्यामुळे जेवढे जास्त होईल तेवढे या नर्सिंग फील्डचे जेवढे प्रश्न होतील तेवढे प्रश्न या ठिकाणी कव्हर करा. सो आज आपण काय करणार आहोत, पेशी या टॉपिकवर आपण जवळपास तीनशे प्लस एम सी क्यू या ठिकाणी कव्हर करणार आहोत, ज्यातून याशिवाय दुसरं पेशीशी निगडीत कुठलाही प्रश्न तुम्हाला परीक्षेत दिसणार नाही. त्यामुळं जेवढं जास्त होईल तेवढं व्यवस्थित पाहून घ्या, जमलं तर नोट डाऊनसुद्धा करून घेऊ शकता. ओके, सो एक पद्धतीनं तुम्हाला कळून जाईल की कसे प्रश्न येतात, कशा पद्धतीच्या प्रश्नांची स्टडी करायची, अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत इथं आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत. सो सबस्क्राईब करून द्या आणि इथं सगळं कव्हर होणं अशक्य आहे, त्यामुळं एक पद्धतीने तुम्हाला कळावं हे अशा पद्धतीचे नोट्स आपल्याकडे आहेत, प्रत्येक टॉपिक वाईज काढून दिलेले आहेत. सो ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या, प्रत्येक भरतीला तुम्हाला उपयोगी पडतील आणि याच्या व्यतिरिक्त जे जे परत अपडेट वगैरे होत आहे ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड होत जातील. ओके, सो खाली क्रमांक आहे, कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन विचारून घ्या. पेड आहेत, परवडेल अशी फी आहे. तर बघा याच्यामध्ये काय दिलं की कोणत्या पेशींना केंद्रक नसतं, तर केंद्रक नसणारे पेशी कुठले, आर बी सी. ओके, बाकी जे असतात ना त्या सर्वांना केंद्रक त्या ठिकाणी असतो. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. त्यासोबत परत पुढं काय विचारलं की पेशी आवरणाची मुख्य प्रकृती कशी असते, तर पेशी आवरण जे असतं ना त्याचं स्पेशली करून ते कशापासून बनतं, ते स्निग्ध पदार्थ, त्याची ते स्पेशालिटी वगैरे मुख्य प्रकृती वगैरे असते. ओके, परत पेशी आवरण कोणत्या प्रकारचे असते, तर याच्यामध्ये जर बघायला गेलं तर ते कशा पद्धतीचं असतं रे, तर ते जे आहे ते याच्यामध्ये अर्धपारगम्य, ज्याला आपण सेमीपरेबल या नावानं ओळखतो. ओके, याचे कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्या, जर नसतील तर ते सुद्धा तुम्हाला उपयोगी पडतील. परत काय दिलं की मायटोकॉन्ड्रियाचं मुख्य कार्य काय आहे, तर मायटोकॉन्ड्रियाचं मुख्य कार्य जर बघायला गेलं तर ऊर्जा निर्मिती करणं त्याला या ठिकाणी एक मुख्य कार्य आहे, त्यामुळे त्याला सेलचं पॉवर हाऊससुद्धा म्हणतात. Okay, power house of the cell. Okay, हे सगळं तुमचं बेसिक आहेत, पुढं पुढं तुम्हाला कळून जातील कसे प्रश्न असतात ते. परत रायबोझोम्समध्ये कोणता घटक मोठ्या प्रमाणावर असतो, रायबोझोम्समध्ये जो आहे तो जास्तीत जास्त प्रमाणात असणारा घटक जो आहे तो आर एन ए असतो, लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत पेशीतील प्रथिनांचं संश्लेषण कुठं होतं, तर पेशीतलं जे काही प्रोटीन सिंथेसिस नावाची प्रक्रिया आहे ती कोणत्या ठिकाणी होते, तर ते जर पाहायला गेलं तर ते रायबोझोम्समध्ये होत असतं. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. हे सगळे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत घेतलेले आहेत. परत पचन एन्झाईम कोणत्या ऑर्गेनेलमध्ये असतात? तर हे जे आहे ते स्पेशली करून लायबोझोम्स किंवा लायसोझोम्स याच्यामध्येच ते असतात. ओके, परत काय दिलं की गॉल्गी ॲपरेटसचं मुख्य कार्य वगैरे काय आहे? हे सगळं पेशीचे भाग आहेत बरं. तर याचं जर मुख्य कार्य बघायला गेलं तर पॅकेजिंग अँड सिक्रेशन हे त्या ठिकाणी त्याचं कार्य त्या ठिकाणी आहे. परत पेशीच्या वाढीसाठी जबाबदार प्रक्रिया कुठली? तर पेशीच्या वाढीसाठी जबाबदार असणारी जी काही प्रक्रिया आहे ती कुठली? ॲनाबॉलिझम. लक्षात ठेवा, ॲनाबॉलिझम काय आहे, क- नेमकं त्याची प्रक्रिया काय आहे ते पुढे तुम्हाला कळेल, प्रश्न ॲड केलेत ते सुद्धा. Okay, C option. त्यानंतर परत बघा, पेशीमध्ये ए टी पी निर्माण कुठे होते? पेशीमध्ये जे ए टी पी आहे ते मायटोकॉन्ड्रियामध्ये होते. ए टी पी हे ऊर्जा आहे एक प्रकारची. ओके, परत पेशी विभाजनासाठी कोणते ऑर्गेनेल आवश्यक आहे? तर याच्यासाठी असलेलं जे सेंट्रोझोम्स असतं ना, तर ते जे आहे ते त्या ठिकाणी महत्त्वाचं कार्य किंवा जास्तीत जास्त त्याच्याशिवाय होणं अशक्य आहे. त्यासोबत पेशी आवरणातील फॉस्फोलिपिड लेअर कशी तयार होते? तर याच्यामधली जी काही लेअर आहे ती द्विस्तरीय लेअर असते, त्या पद्धतीनं ते दोन थरांची लेअर त्या ठिकाणी असते. ओके, लेक्चर थोडंसं लांब होईल कारण का जवळपास शंभर पानांची पी डी एफ आहे, तीनशे प्लस एम सी क्यूज आहेत, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. परत डी एन ए सर्वाधिक कुठे आढळतं? डी एन ए जास्तीत जास्त पद्धतीनं या ठिकाणी न्यूक्लियसमध्ये हे डी एन ए आढळून येतं. आलं लक्षात? बघा, एकदम डीपली घेतलेत सगळे प्रश्न, प्रत्येक टॉपिक वाईजसुद्धा आता चालू आहे. जेवढं लवकर तुम्ही कॉन्टॅक्ट करून माझ्याशी ते मिळून घेताल ते तुम्हाला परत कमी फीमध्ये पडतील, कारण का जसे जसे अपडेट होतील तसे तसे ती फीसुद्धा वाढत जाईल. ओके, परत काय दिलं की पेशीमध्ये चयापचय ज्याला आपण मेटाबॉलिझम कशामुळे होतो? तर हे जे मेटाबॉलिझम आहे ते स्पेशली करून एन्झाईम्समुळं होतं. लक्षात ठेवा, एन्झाईममुळं ते त्या ठिकाणी होत असतं. परत पेशींचा जीवनद्रव्य द्रव्य वगैरे कोणतं आहे? तर पेशींचं जे जीवनद्रव्य ज्याला आपण म्हणतो त्या तो आहे सायटोप्लाझ्मा. ओके, हे लक्षात ठेवा, पेशीचं जीवनद्रव्य ज्याला आपण लिव्हिंग सबस्टन्स त्या ठिकाणी म्हणतो. ओके, परत पेशी श्वसनात कोणता वायू वापरला जातो? तर पेशी श्वसनामध्ये जो यूज केला जाणारा ऑक्सिजन आहे स्पेशली, हे नोट डाऊन करून घ्या. परत कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन पेशी कुठून करतात? तर कार्बन डायऑक्साईडचं जे काही काय म्हटले की उत्सर्जन म्हणजे बाहेर टाकणं, ते कोणत्या ठिकाणाहून करतात? तर ते स्पेशली करून जे सेमी पॅराबल मेम्ब्रेन असतात ना, हे मेम्ब्रेन वगैरे आपण कालच पाहिलं होतं, तर त्याच्यातून जे आहे ते उत्सर्जन त्या ठिकाणी करत असतात. परत मृत पेशींच्या जागी नवीन पेशी निर्माण करण्याची प्रक्रिया त्यालाच काय म्हणतात? त्याचं जे आहे ते रिप्रोडक्शन, सेल डिव्हिजन. लक्षात ठेवा, हे रिप्रोडक्शन म्हणजे सेल डिव्हिजन त्यालाच म्हणतात. ओके, परत याच्यामध्ये परत एकपासून सुरू असू द्या. पेशी चयापचयामध्ये कोणते दोन प्रकार येतात? तर याच्यामध्ये कुठले कुठले? ॲनाबॉलिझम आणि कॅटाबॉलिझम हे जे आहे ते दोन प्रकार आहेत, लक्षात ठेवा. आता हे तुम्हाला कळून जाईल पुढं. परत कॅटाबॉलिझम म्हणजे कोणती प्रक्रिया वगैरे आहे? तर स्पेशली करून या कॅटाबॉलिझममध्ये काय असतं की ऊर्जा तयार करण्यासाठी जे काही पोषक द्रव्याचं ज्वलन होतं त्याला आपण काय म्हणतो? कॅटाबॉलिझम म्हणत असतो. ओके, ॲनाबॉलिझममध्ये काय असतं? ॲनाबॉलिझम कोणते कार्य करतं? तर उष्णता निर्मिती आणि ऊतक बांधणी करण्याचं काम हे ॲनाबॉलिझममध्ये होतं. ओके, परत पेशीचं स्व स्वतःचे तापमान कोणत्या क्रियेमुळे राखतात? तर ते जे आहे ते स्पेशली करून ॲनाबॉलिझममुळे ते तापमान त्या ठिकाणी राखतात ॲज it is त्या पद्धतीनं. परत पेशींचे आयुष्य कशावर अवलंबून असतं? तर जे काही पेशींचं आयुष्य असतं ते स्पेशली करून पेशींच्या कार्यावर अवलंबून असतं. लक्षात ठेवा, एकदम डीपली क्वेश्चन्स आहे, खूपदा आला आहे, सर्वच आलेत खूप परीक्षेमध्ये. हां, परत सर्व शरीराच्या सामान्य पेशीचे पुनरुत्पादन कोणत्या प्रक्रियेने होते? तर याच्यामध्ये बघायला गेलं तर द्विभाजन जे मायटोसिस ज्याला आपण म्हणतो त्या प्रक्रियेमुळे त्यांचं काय पुनरुत्पादन ते होतं. आता बघा याच्यामध्ये द्विभाजनचं एक महत्त्वाचे, मायटोसिसचा पहिला टप्पा कुठला आहे? तर मायटोसिसमध्ये स्पेशली करून जास्तीत जास्त प्रोफेज हा टप्पा पहिला पार पाडावा लागतो, लक्षात ठेवा. त्यासोबत प्रोफेज दरम्यान कोणते दृश्य दिसू लागते? तर याच्या दरम्यान जे महत्त्वाचं दृश्य वगैरे आहे त्याच्यामध्ये काय असतात तर क क्रोमेटिन ते दृश्यमान होतं, ओके, होणे वगैरे. परत मेटाफेजमध्ये क्रोमोझोम्स कुठे जमा होतात? तर हे जे आहे ते पेशीच्या मध्यरेषेवर, इक्वेटर ऑफ प्लेट वगैरे त्याच्यावर जे आहे ते त्या ठिकाणी जमा होतात. परत ॲनाफेजमध्ये काय घडतं? तर ॲनाफेजमध्ये जास्तीत जास्त रंगसूत्रांच्या ज्या जोड्या आहेत त्या दोन्ही टोकांकडे ओढल्या जातात, लक्षात ठेवा. ओके, परत टेलोफेजचं प्रमुख लक्षण वगैरे हे सगळं पेशी निर्माण होतानाच्या क्रिया वगैरे आहेत त्याच्यामध्ये. तर दोन नवीन केंद्रांची निर्मिती कोणत्या प्रक्रियेत होती असा प्रश्न जर आला तर टेलोफेज हे लक्षात ठेवा. ओके, परत मायटोसिसच्या शेवट शेवटात काय तयार होते म्हणजे शेवटी वगैरे काय तयार होतं? तर त्याच्यामध्ये दोन सारख्या डॉटर पेशी त्या ठिकाणी निर्माण होतात. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत याच्यामध्ये संयोगी विभाजन मिओसिस. ओके, तर लिंगपेशीचे पुनरुत्पादन कोणत्या प्रक्रियेने होते? तर लिंगपेशी ज्या ज्या असतात ना तर त्यांचं जे उत्पादन जे आहे ते पुनरुत्पादन मिओसिस याच्यामुळं होतं. ओके, मिओसिसमुळं कोणत्या पेशी तयार होतात वगैरे तर त्यांचं नाव असेल लिंगपेशी, नोट डाऊन करून घ्या. परत मानवात एकूण क्रोमोझोम्स किती असतात? तर मानवामध्ये ज्या काही जोड्या असतात क्रोमोझोम्सच्या त्या किती असतात? त्या स्पेशली करून सेहेचाळीस त्या ठिकाणी असतात. ओके, परत स्त्रीबीजमध्ये कोणते गुणसूत्र असतात? Double X. Okay, so note down करून घ्या. परत पुढं काय दिलं की पुबीज कोणते गुणसूत्र घेऊन येऊ शकते? तर पुबीज जे आहे ते स्पेशली करून कुठलं?
सगळ्यांना माहिती असेल, एक्स किंवा वाय दोन्हीपैकी एक जे आहे ते त्या ठिकाणी सोबत आणते. ओके, परत बाळाचं लिंग कोण ठरवतं? तर बाळाचं लिंग जे आहे ते कोण ठरवण्याचं काम करतं? ओके, हे पितावर डिपेंडंट असतं. तो जर समजा एक्स मिळवून दिला तर मुलगी होईल, जर त्याच्याकडून जर वाय म्हणजे मिळालं तर ते काय मुलगा त्या ठिकाणी होईल. ओके, परत आता बघा पेशीचा समूह, पेशी संदर्भात आता नॉर्मली क्वेश्चन्स. अनेक वेळा पेशी विभाजनानंतर तयार होणाऱ्या पेशी समूहास काय म्हणतात? तर त्याला टिश्यू किंवा पेशी त्या ठिकाणी म्हणतात. ओके, सो एवढं लक्षात ठेवा, कॉन्सेप्ट क्लिअर ठेवा सगळे. परत मानवी शरीरात एकूण मूलभूत टिश्यू किती प्रकारचे आहेत? लक्षात ठेवा, पेशींचे एकूण किती प्रकार आहेत? चार प्रकार आहेत. आता ते चारही प्रकार तुम्ही लिहून घ्या जमलं तर. त्याच्यामध्ये एपिथेलियम टिश्यू कुठे आढळतो? तर एपिथेलियम टिश्यू जे आहे ते स्पेशली करून पोकळ अवयवांच्या आतील भागामध्ये त्या ठिकाणी आढळून येतो. ओके, परत स्कॅमस एपिथेलियमचा आकार कसा असतो? याच्यामध्ये एपिथेलियमचे प्रकार आहेत. स्कॅमस एपिथेलियमचा जो काही आकार आहे तो पसरट आणि सपाट स्वरूपाचा असतो. ओके, परत फुफ्फुसातील वायुकोश कोणत्या टिश्यूने बनलेले असतात? जर ते काही फुफ्फुसामध्ये वायुकोश असतात ना, ते कोणत्या टिश्यूने बनलेले असतात? तर ते स्कॅमस एपिथेलियल. ओके, हे तुम्हाला लक्षात ठेवा. त्यानंतर कॉलनर सॉरी कॉलमनर एपिथेलियम टिश्यू प्रामुख्याने कुठे आढळतो? तर आता इथं यांची उत्तरं तिथल्या तिथं दिलेली आहे. तर हे जे आहे ते उंच पेशींनी बनलेला असतो, तो पचन मार्गाच्या आतील स्तरात त्या ठिकाणी आढळतो. ओके, पचन मार्गाच्या अंतस्थ स्रावात वगैरे. सो नोट डाऊन करून घ्या. हो, परत पुढं बघा. आणि इथपर्यंत आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. तुम्हाला या ठिकाणी नंबरसुद्धा दिसत असेल. त्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला जर हवे असतील तर मला अवश्य विचारपूस करा. फी जास्त ठेवलेली नाही आहे, व्यवस्थितच आहे, बट तुमचा बऱ्यापैकी अभ्यास होईल, त्यातून बरंचसं कवर होईल, बऱ्याचपैकी प्रश्न तुम्हाला परीक्षेत दिसतील. हे तुम्हाला म्हणजेच योग्य असं मटेरियल आहे. परत सिलिएटेड एपिथेलियल टिश्यूच्या पृष्ठभागावरील अतिसूक्ष्म केशांना काय म्हणतात? तर जे स्पेशली दिसतात तर त्यांना काय म्हणतात? सिलिया त्या ठिकाणी म्हटलं जातं. ओके, परत पुढं बघा, सिलिएटेड एपिथेलियम टिश्यू प्रामुख्याने कुठं आढळतो? तर तो जो आहे सिलिएटेड हा स्पेशली करून याच्यामध्ये टॅक्रिया, ब्रॉकस आणि परत नोसोफॉरिक्स हे जे आहे ते स्पेशली याच्यामध्ये आढळून येतो. ओके, सिलिया असलेल्या टिश्यू श्वसन मार्गात पदार्थ एकच दिशेने ढकलण्याचं काम वगैरे करतात, हे थोडं लक्षात ठेवा. परत याच्यामध्ये काय दिले की कॉलमनर एपिथेलियम पेशी आखूड झाल्यानंतर कोणत्या प्रकारचा टिश्यू तयार होतो? बघा, याच्यापासून निर्माण होणारा जो काही टिश्यूज आहे त्याला म्हणतात क्वॅब cuboidal epithelial tissue. Okay, so note down करून घ्या. त्यानंतर गॉलब्लट जे सेल असतात ते कोणत्या प्रकारच्या स्त्रावासाठी ओळखले जातात? तर ते जे स्पेशली करून कुठलं असतं तर ते चिकट स्त्राव म्युकस याच्यासाठी ते ओळखले जातात.
परत पुढं बघा काय दिलं आहे की गॉबलेट सेल सर्वाधिक प्रमाणात कुठे आढळतात? तर हे जे आहे ते जास्त प्रमाणात कोणत्या ठिकाणी आढळून येतात? तर जे तुमचं श्वासनलिका, जठर, मोठे आतडे याच्यामध्ये जास्त प्रमाणात ते आढळून येतात. हे अशा पद्धतीचे प्रश्न असतात मित्रांनो. जेवढं जास्त होईल तेवढं अशा प्रश्नांवर फोकस करा. इतरत्र कुठलंही लेक्चर म्हणजे योग्य असेल ते पहा, असं म्हणत नाही की पाहू नका. जे योग्य आहे ते वाचा, कारण का वेळ फार कमी आहे तुमच्याकडे. जेवढे जास्त होतील तेवढे प्रश्न लवकरात लवकर कवर करा. एकदा तुमचं सिलेक्शन झालं नंतर तुम्हाला स्टडी करायची आवश्यकता राहणार नाही, परमनंट ते जॉब असेल. ओके, सो जेवढं जास्त होईल तेवढं गांभीर्यानं घ्या आणि स्टडीला लागा. परत स्टॅटिफाईड एपिथेलियल टिश्यूच्या पृष्ठभागावरील थराला काय म्हणतात? तर ते स्पेशली करून त्याला आपण काय म्हणतो? हॉर्न लेअर त्या ठिकाणी म्हणतो. सी ऑप्शन नोट डाऊन करून घ्या. परत ट्रान्झिशनल एपिथेलियल टिश्यूचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे? तर ते एपिथेलियल टिश्यूज आहेत बरं. तर याचं स्पेशली करून काय अंकुचन प्रसरणाची त्याच्याकडे क्षमता जास्त प्रमाणात असते. परत कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये खालीलपैकी कोणता समाविष्ट होत नाही? तर कनेक्टिव्ह टिश्यू, कनेक्टिव्ह टिश्यू हा दुसरा प्रकार झाला, लिहून घ्या. कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये जो आहे तो न्यूरॉन त्या ठिकाणी काय त्याच्यामध्ये एक समावेश नाही आहे, त्याच्यामध्ये नसतं. परत एम्ब्रोयोनिक टिक एम्ब्रोयोनिक ना हो कनेक्टिव्ह टिश्यू कोणत्या अवस्थेत आढळतो? तो स्पेशली करून कुठल्या अवस्थेत आढळतो? तो गर्भावस्था ज्या ठिकाणी असते ना, ज्या त्या ठिकाणी तो आढळतो. ओके, हेच ते लिहून घ्या. एक्टोडर्मन, मिझोडर्मन, परत एंडोडर्मन हे गर्भाच्या सुरुवातीच्या अवस्थेत असतात, त्या ठिकाणी तो टिश्यू त्या ठिकाणी आढळून येतो. परत ॲरिओलर कनेक्टिव्ह टिश्यूचा मुख्य तंतू प्रकार कुठला आहे? तर याच्यामध्ये जो काही मुख्य तंतू प्रकार आढळणारा जो आहे तो कोले कोलेजिन फायब्रन तंतू त्याच्यामध्ये असतं. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत अँडिपोज टिश्यूचं मुख्य काय म्हटलं कार्य कुठलं आहे? तर याचं जे मुख्य कार्य आहे ते अवयवांना आधार आणि ऊर्जा साठवून देणं किंवा साठवणं अवयवांसाठी. ओके, हे त्याच्यामध्ये वळतं. परत कनेक्टिव्ह टिश्यूचे प्रॉपरचे उपप्रकार किती आहेत? तर याच्यामध्ये जर बघायला गेलं तर प्रकार तिथं लिहून दिलेत, याच्यामध्ये स्पेशली सहा प्रकार आहेत. ओके, हो पाहून घ्या. त्याच्यामध्ये अँडिपोज, फायब्रस, इलॅस्टिक, सेंटिक्युलर, परत लिक्विड, त्यानंतर परत ॲरिओलर, एकूण सहा उपप्रकार त्या ठिकाणी आढळून येतात. ओके, परत ट्रान्झिशनल एपिथेलियल टिश्यू कोणत्या एपिथेलियल टिश्यूवर आधारित वगैरे असतो? तो स्पेशली करून कॉल्मनर याच्यावर आधारित असतो. परत कनेक्टिव्ह टिश्यूचं मुख्य कार्य काय आहे? कनेक्टिव्ह टिश्यूचं मुख्य कार्य ॲज it is लिहून घ्या, तेच त्यांना आधार वगैरे देणं, अवयवांना जोडणं. ओके, परत पुढं बघा, हां याच्यामध्ये बघा की कॉल्मनर एपिथेलियल टिश्यू मुख्यतः कुठे आढळतो? तर तो जो आहे तो स्पेशली करून कोणत्या ठिकाणी आढळून येतो? तर तो पचन मार्गाच्या अंतस्थ आवरणात त्या ठिकाणी दिसून येतो. परत मुख्य कार्य वगैरे, याचंसुद्धा मुख्य कार्य लिहून घ्या जमलं तर. हे शोषण आणि स्त्राव करणं, सी ऑप्शन आहे बरोबर. परत सिलिएटेड एपिथेलियल पेशीवर कोणती रचना असते? तर याच्यामध्ये स्पेशली करून काय असतं की सिलिया त्या ठिकाणी आढळून येतं, बी ऑप्शन. परत सिलिया पदार्थ कशा प्रकारे हलवतात? तर सिलिया पदार्थ जे आहे ते तुमच्या जे काही एकाच दिशेनं ते खेचण्याचं काम करतात. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत काय दिलं की सिलिएटेड एपिथेलियल टिश्यू कुठे आढळत नाही म्हटले, ते तुम्हाला आत्ता जस्ट सांगितले. त्याच्यामध्ये एक डी ऑप्शन, स्वादुपिंडावरती आढळत नाही. परत काय दिलं की क्युबायडल एपिथेलियल पेशी कशा प्रकारच्या किंवा कशा आकाराच्या म्हटले, तर ते जे आहे ते स्पेशली करून घनाकृती त्या असतात. ओके, परत क्युबायडल एपिथेलियल पेशी कशामुळे घनाकृती दिसतात? तर त्यांचं जे स्पेशली करून ते आखूड झाल्यामुळे ते निर्माण होतात ना. काय आखूड झाल्यामुळे? हे आखूड झाल्यामुळे, हे आखूड झाल्यामुळे ते काय घनाकृती त्या ठिकाणी दिसून येतात. परत गॉबलेट सेल कोणत्या टिश्यूमध्ये आढळतो? तर तो स्पेशली करून गॉबलेट सेल जे आहे ते तुमच्या जे कॉलमनर आणि सिलिएटेड टिश्यू असतात ना, त्याच्यामध्ये ते आढळून येतं. परत काय दिलं की गॉबलेट सेल कोणता स्त्राव तयार करतो? तर गॉबलेट सेल जे आहे ते स्पेशली करून म्युकस, चिकट आत्ताच आपण पाहिले, ते स्त्राव करण्याचं काम करतं. परत गॉबलेट सेल सर्वाधिक कुठे आढळतो? तर हा जो आहे हा प्रकार किंवा टिश्यूचा जास्तीत जास्त तुमचे जे जठर आणि मोठे आतडे असतात ना, त्याच्यामध्ये ते आढळतं. परत कंपाऊंड एपिथेलियल टिश्यू कसा तयार किंवा कसा असतो म्हटलं ना, तर याच्यामध्ये एक स्पेशली करून जो आहे तो अनेक थरांनी तो बनलेला असतो. ओके, दुई थरापेक्षा जास्तच बरं. परत कंपाऊंड एपिथेलियल टिश्यूमध्ये कोणते पेशी असतात? तर या टिश्यूमध्ये जास्त प्रमाणात आढळून येणारे हे दोन स्कॅमस आणि कॉलमनर. ओके, हे दोन पेशी त्याच्यामध्ये आढळून येतात. परत स्ट्रॅटिफाईड एपिथेलियल टिश्यूच्या वरच्या थरातील पेशी कोणत्या प्रकारच्या असतात? तर याच्यामध्ये जे आहे ते स्पेशली करून स्कॅमस या पद्धतीचे जास्त प्रमाणात स्कॅमसशी निगडीत आहेत, थोडं लक्षात ठेवा. एक ट्री डायग्रा डायग्राम काढून घेऊन लिहून घ्या वाटल्यास. परत स्कॅमसच्या वरच्या थरास काय म्हणतात? तर स्कॅमसच्या वरच्या थराला आपण हॉर्न लेअर म्हणून ओळखतो. काही प्रश्न रिपीट आहेत, माफी असू द्या. परत कॉलमनर पेशीची वाढ कोणत्या पद्धतीने होते? तर या पेशीची जी काही वाढ आहे ती स्पेशली करून मायटोसिस, मायटोसिस आपण वर पाहिले काय आहे ते. परत पृष्ठभागाकडे जाताना कॉलमनर पेशी कशा होतात? तर पृष्ठभागाकडे जाताना त्या ज्या काही पेशी असतात त्या स्पेशली करून आखूड, आखूड आणि सपाट, बी ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतर परत काय दिलं की ट्रान्झिशनल एपिथेलियल टिश्यूचं विशेष वैशिष्ट्य काय आहे? तर ते जे आहे ते स्पेशली करून अंकुचन आणि प्रसरण. कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये खालीलपैकी काय नसतं वगैरे, कुठलं काय नसतं? तर याच्यामध्ये जास्त प्रमाणात जे स्नायूतंतू असतात ना ते त्याच्यामध्ये नसतात. ओके, परत कनेक्टिव्ह टिश्यूचे किती मुख्य प्रकार आहेत? एवढं डीपमध्ये नाही, म्हणजे तेवढं तरी विचारलं जाणार नाही. प्रकार जर कधीच येणार नाहीत, लक्षात ठेवा. तरीही एखादा जरी आला तरी लिहून घ्या. याच्यामध्ये कनेक्टिव्ह टिश्यूचे चार प्रकार आहेत. ओके. परत आता कनेक्टिव्ह टिश्यूचे तुम्हाला पुढं हे सुद्धा सांगितले, सहा प्रकार, सहा कुठले आहेत ते. परत खालीलपैकी कोणता कार्टिलेजचा प्रकार आहे? तर कार्टिलेज टिश्यू वगैरे नोट डाऊन करून घ्या. याच्यामध्ये जे आहे ते हायलाईन जे असतं ते कार्टिलेजचा, कार्टिलेज टिश्यू वगैरे त्याचा प्रकार येतो. परत इलॅस्टिक कार्टिलेजसाठी दुसरं नाव काय आहे? तर इलॅस्टिक कार्टिलेजसाठी दुसरं नाव जे आहे ते इथस्टो इथस्टो त्या ठिकाणी म्हणतात. परत बोन टिश्यूचे किती प्रकार आहेत? बोन टिश्यू बोन टिश्यू संदर्भात माझ्या मते कालच झालं आहे वाटतं. असू द्या, दोन प्रकार आहेत. ओके. परत एम्ब्रियोनिक टिश्यू कोणत्या अवस्थेत आढळतो? तो जो आहे तो स्पेशली करून तुमच्या गर्भावस्थेत आढळतात. गर्भावस्थेत आढळणारे टिश्यू कुठले कुठले आहेत लिहून काढा, वर एक गेला आहे ना. परत कोलेजिन फायबर एकमेकांना चिकटण्याचं कार्य कोण करतं? तर कोलेजिन जे आहे ते एकमेकांना चिटकण्याचं कार्य एक पद्धतीनं एन्झाईम करतं, त्याचं नाव आहे ग्युलिल एन्झाईम. ओके. परत पुढं बघा, हां, आता याच्यामध्ये उत्तरं तिथंच दिलीत. फायब्रस कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये कोणते तंतूचे प्रमाण सर्वाधिक असतं? तर पांढरे कोलेजन तंतू जे असतात ते जास्त प्रमाणात असतात. थोडंसं हे दिले, स्पॉच करून लिहून घ्या जमलं तर. परत स्नायू आणि हाडांना एकत्र जोडणाऱ्या रचनेला काय म्हणतात? तर स्नायू आणि हाडांना जे एकत्र जोडतात त्याला स्नायूबंध, टेंडन त्या ठिकाणी म्हणतात. ओके. परत दोन हाडांच्या टोकांना सांध्याच्या ठिकाणी जोडणाऱ्या तंतूचं नाव काय आहे? लिगामेंट, ज्याला आपण अस्थिबंधने त्या ठिकाणी म्हणतो. परत स्नायू आणि हाडांचं आवरण कोणत्या किंवा स्नायूंना जोडणाऱ्या चपट्या व रुंद पट्ट्यांना काय म्हणतात? तर त्याला अपोन्युरोसिस या नावानं ओळखलं जातं. काही असे टर्म्स आहेत जे तुम्हाला म्हणजेच पाहणं किंवा पाठ करणं किंवा उच्चारायला अवघड जातील, बट एकदम सोपी कॉन्सेप्ट आहे, एक वेळा पाहून घ्या. तुमच्याकडे बुक नसेल तर कळवा. परत लांब व पसरट स्नायूमध्ये एकसंधता राखण्यासाठी कोणती रचना असते? तर फायब्रस पेशीजाल त्या ठिकाणी असतं. परत कोणत्या संरचनेचे कार्य नाजूक अवयवांचं रक्षण करणं आहे? तर मेम्ब्रेन, ज्याला आपण फायब्रस कनेक्टिव्ह टिश्यूचं त्या ठिकाणी आवरण जे असतं तेच करत असतं. परत इलॅस्टिक कनेक्टिव्ह टिश्यूचं मुख्य वैशिष्ट्य, याच्यामध्ये पिवळे तंतू अधिक व प्रसरण अंकुचन क्षमता त्या ठिकाणी असते. परत रेटिक्युलर कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये कोणत्या पेशी जास्त असतात? तर लिम्फोसाईट जे असतात ते त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात आढळून येतात. परत याच्यामध्ये हा कुठं आढळतो? तर बोन मॅरो, लिम्फॅटिक ग्रंथी आणि प्लिहा या ठिकाणी हा जो आहे तो रेटिक्युलर कनेक्टिव्ह टिश्यू आढळतो.
परत ग्लायकोजन जास्त साठवल्यास त्याचे रूपांतर कोणत्या टिश्यूमध्ये होते? अँडिपोज टिश्यूमध्ये. बघा, अँडिपोज टिश्यू कशा पद्धतीने बनतो. ओके, जास्त ग्लायकोजन चरबी चढते, त्याच्यानंतर अँडिपोज टिश्यू, ॲडिपोज ना, त्याच्यामध्ये तो वळतो. परत अन्नघटक व ऊर्जा कमी झाल्यास प्रथम कोणता टिश्यू वापरला जातो? ॲज it is ॲडिपोज, ज्याला आपण फॅट म्हणतो, तो त्या ठिकाणी यूज केला जातो. परत लिक्विड कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये कोणते घटक येतात? तर याच्यामध्ये रक्त आणि लिम्फ त्या ठिकाणी येतात. परत कार्टिलेजन्समध्ये रक्तपुरवठा कशाद्वारे होतो? तर पेरिकॉन्ड्रियमच्या आवरणातून. परत पेरिकॉन्ड्रियम वगैरे काय आहे ते पुढं तुम्हाला कळून जाईल. परत गर्भात प्रथम कोणता कार्टिलेज तयार होतो व त्याचे हाडांमध्ये रूपांतर होते? तर हायलाईन कार्टिलेज जे आहे ते सर्वात अगोदर निर्माण होतो. त्यानंतर त्याचं एंडोकॉन्ड्रियल ओसिफिकेशनमध्ये होतं, त्याच्यानंतर तो हाड बनतं. परत श्वासनलिका आणि नाक यामध्ये कोणता कार्टिलेज असतो बघून घ्या, याच्यामध्ये हायलाईन कार्टिलेज त्या ठिकाणी असतं. परत सांध्याची हालचाल सहज होण्याचं कारण कोणता टिश्यू? त्याच्यामध्ये सुद्धा हायलाईन कार्टिलेज. लिहून घ्या हे सगळं जमलं तर. व्हाईट फायब्रो कार्टिलेज कोणत्या खनिजांनी बनलेला असतो? तर हा जो आहे तो स्पेशली करून कॅल्शियम कार्बोनेट व कॅल्शियम फॉस्फेट त्याच्यापासून बनलेला असतो. परत हाडांमध्ये किती टक्के पाणी आणि किती टक्के घनपदार्थ असतात? पंचवीस टक्के पाणी, पंच्याहत्तर टक्के घनपदार्थ वगैरे. ओके, वन फोर्थ वगैरे पाणी वगैरे. सहसा नंतर ते हाडांमध्ये, इथं काय विचारले की हाडांमध्ये, हां याच्यामध्ये लिहून घ्या जमलं तर. परत घनपदार्थामध्ये किती टक्के कॅल्शियम फॉस्फेट असतं? थर्टी थ्री पर्सेंट लिहून घ्या. परत कोणत्या प्रकारच्या हाडात बाहेरील थर घट्ट व मजबूत असतो? तर कॉम्पॅक्ट बोन टिश्यू जे असतात त्याच्यामध्ये. परत स्पॉन्जी बोनला कोणते आणखी नाव वगैरे आहे? तर कॅन्सलस बोन माझ्या मते. हां, लाल रक्तपेशी कुठे तयार होतात? लाल रक्तपेशी रेड बोन मॅरोमध्ये होतात. परत पांढऱ्या पेशी जे आहे ते याच्यामध्ये कुठे तयार होतात? ग्लॅन्युलोसाइट्स ना, हां, कुठे तयार होतो? तर स्पॉन्जी बोनमध्ये. परत पेरिऑस्टियम म्हणजे काय? पेरिऑस्टियम हाडाच्या बाहेरचं चिटकलेले आवरण. हां, माझ्या मते पेशीचा टॉपिक क्लिअर झाला आहे आता. हो, इथून जे होतो तो हाडांसंदर्भात आहे. ओके, हां, तर अशा पद्धतीचे हे प्रश्न होते. आजच्याला इथंच थांबतो, कारण का खूप मोठं लेक्चर होईल, अपलोड व्हायलासुद्धा वेळ लागेल. किंवा हे सगळे जे आहे ते मस्क्युलर टिश्यूतील पेशी कोणत्या प्रकारच्या असतात, तर त्या स्पेशली करून लांब धाग्यासारख्या. स्नायू पेशीचं मुख्य गुणधर्म त्यांचं काय आहे? अंकुचन आणि प्रसारण. परत ऐच्छिक स्नायू पेशीचं अजून खूप सारं हे आहे, बाकी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी पेड बॅच जॉईन केली आहे ना त्यांनी मला एक वेळा टेक्स्ट करून द्या, ही पी डी एफ तुम्हाला प्रोव्हाइड करायची आहे. ओके, सो काही डाऊट असतील कमेंट करून द्या. परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. सगळ्या पद्धतीचे जेवढे प्रश्न माझ्याकडून हस्तगत होतील तेवढं करून घ्या. पेड स्टडी मटेरियल जेवढं लवकर लवकर जॉईन करण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीचे सर्व प्रश्न या ठिकाणी तुम्ही कव्हर करा. बाकी भेटेन अशाच लेक्चरसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.